सतयुगात माणूस माणसाचे शब्द पळू देत नव्हतं. आता माणूस बोललं तर चांगलं सांगायला लागलं तर ते माणूस ऐकत नाही, पाठ फिरवून जातोय. वाईट जेवढं सांगाल तेवढं लगेच झटक्यात ऐकून ते कामाला लागतोय.
मग तसंच झालंय की आमच्यात आमच्यात तसंच झालंय. जेवढं चांगलं सांगितलं तेवढं तिनं ऐकलं नाही. आणि ज्या वेळेस तिच्या तिच्या डोक्यात यायला लागलं, तिला जाणून तिच्या मन तिला सांगायला लागलं, त्यावेळेस तिला कळलं. आणि आता कालची गोष्ट तीच व्यक्ती फिरावून तिच्या संग बोललेली मी स्वतःनं बघितलंय. मी तिला अजून तर विचारलं नाही की तिनं तुला काय बोलली, की तू मी काय बोलतो होतो दोघे काय नाही, मी अजून तर तिला विचारलं नाही.
माणसाच्या जीवनात माणसाला कधी काय होईल ह्याचा भरोसा नाही बरं का, सांगता पण येत नाही कधी काय होईल ते. रातच्यापासून अचानक लागलं बघा भावाच्या पोटात दुखायला. त्याला सकाळीच मी म्हणलो होतो पोरं शाळेला सोडायला आधी चल तुला दवाखान्यात आणतो, कारण का पोरानं जी आपण ही बारकी गाडी दिली ही गाडी पडली बंद. गाडी बंद पडली म्हणजे गाडीचा काय लय मोठा घोटाळा नाही, किरकोळच घोटाळा आहे. घोटाळा किरकोळ काय, मूठ वडल्यावर जी रेस व्हायची ते रेस करायला लागली की गाडी बंद पडते. मग ती काय झालंय काय नाही हे काय माहीत नाही. तरी पण बघा मी येस तर भाच्याला सांगितलं होतं, भाचा येऊन भावाला दवाखान्यात घेऊन गेलाय आणि अचानक ते रातच्यापासून पोटात दुखायला लागले. म्हणजे काय ते काम तर असं विशेष काय वजाचं करत नाही, तरी पण अचानक दुखायला लागलं. म्हणजे हे माणसाला घटकत काय होतं आणि काय नाही हे सांगता येत नाही. तरी जे त्यांना आपली तब्येत सांभाळा, व्यवस्थित राहावा, पावसात ही भिजू नका, कारण दिवस आहे तर खराब. आणि आमच्या बायमान धरलंय नवरतन, एक टाइम जेवायचं आणि हक्का घरात मारल्या तर ऊन आहे चून आहे. आणि येऊन कुठं बसली या, काय होतं ग इथं, काय होतं काय इथं, मी तिकडं हाका मारतोय.
काय नाही बसली उगाच.
पोरं गेलतो शाळेत सोडायला, तिकडं घरात गेलो, घरात नाही हो का हे आणलं, तुम्हाला दिसतंय हे काय आहे. म्हणलं तेवढंच आपल्या हिच्या संग हिला बी एखादा इडा करून द्यावा ना, आपण बी एखादा इडा खावं, म्हणजे तेवढंच हे होतं. आणि माझं बी ह्या वांबाळीने पावसात भिजण्याने लागलाय कान दुखायला, काय सांगता येईना एवढं दुखतंय. काय झालं धीराला?
त्यांच्या काय उलट्याही चालू होत्या, पोट दुखतंय म्हणते. तेच ती भाऊजीला नेलंय दवाखान्यात, बसली उगाच विचार करत. तुम्ही पण नव्हता घरी, कोण नाही, एकटीच आहे घरी. काय तिथं पण बसू वाटत नाही, इकडं शर्ड करड बांधले ती, मग म्हणलं ह्या इकडं झाडा सावलीला येऊन बसा म्हणून बसली. या घरातलं आवरलं, धुणंही पडलंय जिथले तिथं तसंच, तिचं पण पडलंय माझं पण पडलंय. जाताना गे म्हणली चालली ताय दवाखान्यात, सांगून गेलती तुम्ही काय नव्हता.
होय,
शारदांना ध्यान ठेवा म्हणली, तेवढं ठेवते म्हणलं जा, कोण नाही बसू वाटत ना म्हणून बसले.
एकली घरी असल्यामुळे हिचं मन लागत नसेल, त्या ती दवाखान्यात गेली ती. तर त्याला हाय मुतखड्याचा त्रास ही मला पण माहिती आहे, पण काय करायचं, दवाखान्यात जा, एखाद्या चांगल्या दवाखान्यात ॲडमिट हो, स्टेटमेंट घे, लवकर आपला नीट हो म्हणलं की नाही. आयुर्वेदिक औषधं, आता आयुर्वेदिक बी औषधं चांगली आहे ती म्हणा, पण रिझल्ट कोणाचा कसा काय आपल्याला काय माहीत नाही, कारण आपण त्याची कधी चौकशी केली नाही.
एका दादाचा पुण्यावरून फोन आलता आज, त्यांचं नाव सांगितलं पण माझ्या काय लक्षात नाही बरं का. त्यांनी सांगितलंय म्हणजे त्यांच्या गावी कुठं पंढरपूर पशीच कुठं तर गाव सांग
आयुर्वेदिक औषध देते आणि त्याचा रिझल्ट बी त्यांनी सांगितलं चांगला आहे. आणि सगळ्या त्यांच्या भावाकडून सगळं अख्खं गाव किंवा जवळ ज्यांना माहिती आहे ते सगळे औषध नेते, ते सगळ्याला रिझल्ट चांगला आहे म्हणून सांगितले, तुम्ही एक वेळ तिथं जावा. ही मला सांगत होती. मग मी म्हणलं होतं मला सांगू तर तू सरळ जाऊन त्यालाच सांग, सांगितलं होतं का नाही?
सांगितलं, फोन दिला, बोलली तिथे दोघं पण, म्हणजे ज्योतीच बोलली, भाऊजी तिथंच होतं पण काय बोललं नाही तर ज्योती बोलली. बघा की बहिणीनं, बघा काय आपल्याला कधी होईल काय काय सांगता येत नाही, त्यामुळं होता होईल एवढं लवकरात लवकर दवाखाना गाठणं. आपण म्हणतो लवकरात लवकर दवाखाना गाठणं बरोबर आहे, पण मी म्हणती जेवढं लवकर दवाखान्यात जाईल तेवढं लवकर आपण वरच जाणार, ही मात्र ठरलेलं आहे. कारण की डोळ्या देखत माझ्या संग घडलेलं आहे, त्यामुळे मी सांगते. माझ्या सासू संग पण घडलं, मामांना तर लगेच नेलं, मामांसंग पण तसंच घडलं. त्यामुळं मला ही दवाखाना म्हणते ती का नाही सगळे आता म्हणते ती मणकं दुखतंय तुझं पण लवकर बघ, दुखणं चांगलं नाही.
पण हिच्या मनात भ्या बसले.
काय नाही ती ती आत्याला जी बघितलेलं होतं का नाही मी ती लावलेलं ती ती तेव्हापासून दवाखाना म्हणली मला लय भ्या वाटतं. दवाखाना जरी थंडी ताप आला तरी मला धाडीच होत नाही पाडीशी दवाखान्यात जायचं.
पण पहिल्यासारखा आता काळ राहिला नाही ना. पहिले अंगावर दुखणी काढून माणसं नीट होत होती, आता अंगावर दुखणी काढायचा काळच नाही. घटकाचा भरवसा नाही माणसाचा.
आवा पहिले बहिणीनं नुसती चटणी मीठ असू द्यात, कालवणाला न तेल नसू द्यात, ती चव लागायचं. नुसती कुरडी वांगीला खाल्ली तर त्याच्या मुलकाचं चव लागत होतं का नाही. आता काय खऱ्यातलंच राहिलं नाही, काय म्हणजे काय राहिलं नाही खऱ्यातलं. त्यामुळे ही माणसांना बाधायला लागलंय. आणि जास्ती करून आपण ती कोरोनात सगळीजण म्हणते ती कोरोनात जी लशी घेतलेली आहे का नाही तेव्हापासून तर पाक बिघाड झालाय. सांदच धरले ते माणसाचं, सांद दुख, मणकं दुख, पायाच्या टाच सगळं म्हणजे अशा उठलं ना असं थकवा आल्यावरच होतोय म्हणते.
परिणाम लशीचा असा झालाय की माणसाचा दम भरतोय
चालत चालत दम भरतय.
आणि सर्रास लोकांना कॅन्सरचा त्रास जास्त व्हायला लागलाय त्या लशीमुळं.
त्याचं एक लय कॅन्सर.
बघल त्याला कॅन्सर. पहिला कॅन्सर हा आटोप्यात आला होता, त्याच्यावर नियंत्रण निघालं होतं, गोळ्या औषधा उपचारावरती बरा होत होता, पण आता नाही. आणि मी तर पहिल्यापासून म्हणतोय मरणाला कारण आहे आणि कारणाला मरण आहे.
कारण असल्याशिवाय माणूस जातच नाही हो. बिगर कारणाचं कोण गेलंय का?
कुठला बी असू द्या, आज दवाखान्यात नेला आपण, ते विचारलं काय झालं म्हणून दवाखान्यात नेलं तर आजारी होता, काय होत होतं, थंडी ताप, या असली कारणं सांगणार. आणि जर समजा दवाखान्यात काय बरं वाईट झालं की परत मग डॉक्टर म्हणणार त्यांना असं असं होतं, त्यात ती गेलं, त्यांचा रिपोर्ट असं आले. अहो शेवटी आपण बी जाणार आहे, सगळीच जाणार आहे, पण पहिल्यासारखं नाही ना.
त्याला
पहिल्यासारखं या जगातच काय राहिलं नाही.
पहिली लोक आता मस्त म्हणतात, आता तुम्हीच बघताय जुना सुका पाटील पस्तीस भाकरी खात होता, आज त्या व्यक्तीचं वय किती आहे?
होय ती एक आहे, वय भरपूर आहे त्या व्यक्तीचं.
अशी अजून जुनी माणसं आहेत ती की फेटा घालते ती, तीन गुंड्याचे शर्ट म्हणजे बंडी बी घालते ती, धोतर नेसते ती, त्यांना चमड्याच्या चपल्या आहेत, त्या खाणं जुन्या काळातलं टॉप मधलं आहे, त्या माणसांना काय रोगराया नाही. आपल्यासारख्यालाच काय चुनमुन चारा खायचा पण चवीच खायचं. आणि पहिली लोक ती काय भाकर देईन चार मिरच्या कुटून दे, बाद झालं.
आवा पहिलं म्हशीचं दूध असू द्या की लरगायचं दूध, ते तापत सुद्धा नव्हते. हाय असं उचलून तांब्याच्या तांबे पित होती माणसं. आता राहिलंय का ते? राहिलं नाही, जुनं काय सुद्धा राहिलं नाही आता.
आता राहिलं की काय अटॅक आला, दम भरायला लागला, ही व्हायला लागलं आणि ती व्हायला लागली, नुसती कारण नाही ती हो. तुम्ही पोषक आहार खा. पोषक म्हणजे कसा, आपल्या रानात चार वांग्याची रोपं लावा, त्याला आळीच औषध मारू नका, कशाचा फवारा मारू नका आणि ती खावा. चार मिरच्याची रोपं लावा, ती आणा, लसूण लावा, लसणात ती चार मिरच्या भाजून त्याला टाकून कुटून ती ठेचा खावा. मला कळतंय असं मी बारक्यापणी माझे आईबाप तुम्हाला खोटं सांगत नाही, खरं सांगतो, पात्रची भाजी करून खाल्ली. आज त्या पात्राकडे कोण बघत नाही.
बघत कसं नाही खातोय की आपण, आपण आणून खातोय.
आपण एक खातोय पण बरेच लोक त्या पात्राकडे बघत नाहीत आता.
मग तर मित्रांनो तुमच्या संग बोलत बोलत तुमच्या दाजीला एक पान केलं पण त्यांच्या न हातात देता त्यांच्या तोंडात घातलं पण. <laughs>
कसं झालंय ना, आमच्या घरातल्या दोन घटना डोळ्या देखत बघितलेल्या. काकी व्हेंटिलेटर होती तेव्हा ही समस्या आलीच होती, बघितलं होतं, एक दिवस थांबली होती. त्यामुळं दवाखान्याचे जे हाल अपघात असते ते ह्याला माहीत आहे. पण खोटं सांगत नाही, दवाखान्यात बरीचशीच माणसं निर्भय होते. पण आता एखाद्या नशिबाची दोरी जर कच्ची असली तर त्याला काही इलाज चालत नाही. पण हे जर म्हणणं काय,
इथं खाली किती पण त्रास होऊ द्या, वरली दोरी गट असली ना मग इथं काय पण होऊ द्या, काय सुद्धा होत नाही. किती पण संकटात ना असू द्या वाचतंय माणूस, पण वरली दोरीच नाजूक असली ना इथं काय पण करा काय सुद्धा उपयोग नाही. खरं म्हणजे आपल्या आयुष्यात खरंच काय नाही, भाड्याचं आहे आपण. कधीही शरीर आपल्याला सोडून जावं लागल माहित नाही, कधी राख ह्याची होईल ती सुद्धा माहिती नाही. माणूस त्याची राख सुद्धा ठेवत नाही, राख सुद्धा नेऊन नदीला सोडून येत आहे. मग हाय तवर तुझं माझं कवचाळून बोलून एकामेकाची मन दुखवून काय उपयोग आहे सांगा की. हाय तोपर्यंत या आत्म्याला जे चार घास तुम्ही खाचाला, जे एकामेकाची मन जाणून शिना एकामेकाच्या पोटाला घालचाला, तेवढंच संग येतंय.
काय बाकीचं काही सुद्धा संग येत नाही. आपली आई हाय तोपर्यंत आपल्या आई बापाला जपा, नीट बोला. भावाला भावानं नीट बोललं पाहिजे, जीवाला जीव देऊन राहिलं पाहिजे. सखा भाव पका वैरी झाला नाही पाहिजे, मग कुठंच भांडणं होत नाही ती. पण आजकाल तसं नाही हो, तुला मिळतंय का मला मिळतंय, असली गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट, ज्याच्या घरात चांगलं चाललंय त्याच्या घरात येऊन मिठाचा कडा टाकणारी तर लय असते ती, लय म्हणजे लय. कवा त्यांच्या घराचं वाटलं होतंय आणि कवा नाही, ह्या जेवरच असते ती. आणि अशी काय लोक असते ती की त्यांना बाबा इगळून काढायचं, ती आपल्यात आपलीच असते ती, बोलायचं नाही, त्यांच्यात जायचं नाही. कसं असतंय माहिती आहे का, इगळून काढणारा परमेश्वर आहे, आपण नाही. ती आपल्याला इगळून नेतय, उचलून डायरेक्ट वरच नेतय ते. हिथं तिथला मधला तर स्टॉप घेतच नाही ते, डायरेक्ट वरचाच आहे. त्यामुळं सावध व्हा. डोक्यात जर वाईट विचार असते ना तर काढून टाका. बोलायला लागलोय तर नुसतं पोटात टुच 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 व्हायला लागले.
का
बोलायला लागलो आम्ही,
मग बोला की, मी कुठे तुम्हाला भांडणं करा म्हणलो होतो मग?
तुमचा विषय नाही. मला कालच म्हणली ताई, कळलं का?
हा ते आता माझं नाव आहे पण गाव दुसऱ्याचं आहे, ह्याच्यावरून तुम्ही ओळखा की काय लोकांना ती ह्या दोघी एक झालेल्या पटना.
हा भगवान आहे. हम्म भगवान
आणि अगोदर तिरगा मुर्गी होत्या तेव्हा तिथं जायचं तिथं वेगळंच बोलायचं, इथं यायचं इथं वेगळंच बोलायचं.
बोलायचं, इथं यायचं, इकडे वेगळं बोलायचं. हम्म आणि आमच्यात एक आहे असं, इथं जायचं इकडं बोलायचं, तिथं जायचं इकडं.
माणसानं आयुष्यात ती कधी करू नये.
तसं तर आयुष्यात माणसानं करू. माणूस काय म्हणतो, ज्यानं पाप केलंय त्याची त्यानं फेडाय. कारण की मला माहित आहे आत्मा एवढा वाईट तळतळाट देतो, एवढा त्याचा धुवा लागतो, बेकार धुवा लागतो. कारण की ही गोष्ट माझ्या आई संग घडली. माझ्या आईवर ज्यावेळेस वेळ आली त्यावेळेस माझ्या आईनं स्वतःनं सांगितलं होतं, माझं वाटोळं केलं त्याचं आयुष्यात वाटोळ म्हणजे चांगलं होणार नाही. माझ्या लेकराच्या तोंडातनं घास काढून घेईल, त्याचं आयुष्यात कवा चांगलं होणार नाही. ज्यावेळेस जी माऊली त्याच्या लेकराबद्दल मनापासून एक वाईट आशीर्वाद, वाईट श्राप, पहिल्या काळात त्याला श्राप म्हणत होते, नसती.
युग चालू आहे. सतयुगात माणूस माणसाचे शब्द पळू देत नव्हतं. आता माणूस बोललं तर चांगलं सांगायला लागलं तर ते माणूस ऐकत नाही, पाठ फिरवून जातोय. वाईट जेवढं सांगाल तेवढं लगेच झटक्यात ऐकून ते कामाला लागतोय.
मग तसंच झालंय की आमच्यात, आमच्यात तसंच झालंय. जेवढं चांगलं सांगितलं तेवढं तिनं ऐकलं नाही. आणि ज्या वेळेस तिच्या तिच्या डोक्यात यायला लागलं, तिला जाणून तिच्या मन तिला सांगायला त्यावेळेस तिला कळलं. आणि आता कालची गोष्ट, तीच व्यक्ती फिरावून तिच्या संग बोललेली मी स्वतःनं बघितलंय. मी तिला अजून तर विचारलं नाही की तिनं तुला काय बोलली, की तू मी काय बोलतो होतो दोघे काय नाही. मी अजून तर तिला विचारलं नाही. तिनं स्वतःहून मला येऊन सांगावं, माझी एवढी अपेक्षा आहे.